नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
संगमनगर तारदाळमधील एका सेवानिवृत्त व्यक्तीच्या घरासमोर गोंधळ घालत दुचाकी पेटवून गंभीर नुकसान केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत तात्यासो खिल्लारे यांनी फिर्याद दिली आहे. तर या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. फिर्यादी तात्यासो शिवलिंग खिल्लारे, वय वर्ष 60, राहणार स्वराज्य कॉलनी, संगमनगर, तारदाळ हे पंचगंगा साखर कारखान्यातून सेवानिवृत्त झालेले आहेत. ते शनिवारी रात्री घरी असताना 11 वाजल्याच्या सुमारास गंगा प्रवीण पाटील, राहणार ड्रीम रिसॉर्टजवळ, संगमनगर, तारदाळ व अब्दुल कय्यूम नौशादी तांबोळी, राहणार स्वराज कॉलनी, गल्ली नंबर 10, संगमनगर, तारदाळ हे दोघे खिल्लारी यांच्या घरी येऊन तू माझ्या विरोधातील खटल्यात शाहूपुरी पोलीस ठाण्यात साक्षीदार का झालास? तुला साक्षीदार होऊ नको म्हणून सांगितले होते, तरी तू माझ्याविरुद्ध साक्ष दिलीस. आता तुझी मोटारसायकल पेटवून टाकतो, तसेच तुझ्या घराला आग लावतो, अशी धमकी देत गंगा पाटील व अब्दुल यम तांबोळी याने घरासमोर उभी असलेली MH 09 BJ 8895 या क्रमांकाची मोटारसायकल पेट्रोल ओतून पेटवून दिली. दरम्यान यामध्ये मोटारसायकलचे मोठे नुकसान झाले. प्रकरण चिघळताच संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान तात्यासो खिल्लारे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. प्रसंगावधान राखून पोलीस पाटील व तांबोळी या दोघांवर भारतीय न्याय संहितेतील कलम 329(4), 326 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक फुटे करत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून पोलिसांनी आरोपींच्या शोधासाठी पथक रवाना केले आहे.